फॅक्टर डॉक्टर साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. B S F sir, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विलास भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे आपले लाडके उमेदवार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या घड्याळ चिन्हावर मतदान करावं आणि म्हणून गेली आठ दहा दिवस आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आम्ही प्रचार दौरा सुरू केलेला आहे. आणि त्याला एक प्रतिसाद म्हणून डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी जे ह्या तालुक्यामध्ये पंचवीसशे कोटीचा निधी आणून सगळ्याच तालुक्यामध्ये एक परिवर्तन, एक चांगलं काम त्यांनी उभं केलं आहे. आणि त्याला खरं म्हणजे या राज्याचे आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी किती काम करतायत हे सगळं आव्हान गेले कित्येक दिवस आम्ही करतो आहोत. आणि खरं म्हणजे आमचा आदिवासी समाज असेल, हा आमचा ठाकर समाज असेल, तालुक्यातला असेल, जिल्ह्यामध्ये हा अत्यंत गरीब असा हा आमचा समाज आहे. आणि आमच्या शेतकऱ्यांना खरं म्हणजे प्रामुख्यानं खूप मदत करणारी ही सगळी मंडळी ह्या तालुक्यातली आमच्या या समाजामध्ये सातत्यानं आमच्या बरोबरीनं राहिलेली ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आम्ही अनेक त्यांना आव्हान केलं होतं की खरं म्हणजे आपण सगळेजण ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला आपण पाठिंबा द्या. आपला जो काही समाज आहे ह्या समाजासाठी ज्या ज्या काही आपल्या कल्पना असतील, जे जे काही मदत करण्याचं मग आपल्या राज्यस्तरावर आपल्याला अजितदादा पवारांच्या माध्यमातून जी ताकद आपल्याला ह्या कार्यकर्त्यांना देता येईल, तालुक्यामध्ये विविध विविध क्षेत्रावर जिथं जिथं त्यांना मुख्य याच्यामध्ये त्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणता येईल आणि त्यांना जे काही राजकीय त्यांचं त्यांना कुठं आपल्याला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये जे जे काही आपल्याला मदत करता येईल त्यांना मोठ्या राजकीय प्रभावामध्ये आणण्याचं काम अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी आज अतिशय वेगवेगळ्या गावातील आमचा हा आदिवासी ठाकर समाजाचा तरुण वेगवेगळ्या संघटनामध्ये ते काम करतायत. जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी त्यांच्या संघटना आहेत आणि म्हणून त्या संघटनेचे सगळे प्रमुख आमचे विलास आगवले असतील, बी एफचे फोडसे असतील, दीपक आमचा पथवे असेल, तो ठाकर समाजाचा जिल्ह्यातला एक संघटक म्हणून काम करतोय दीपक, आणि मारुती मेंगाळ, अक्षय उघडे, विष्णू खोडके, वाळीबा मेंगाळ, श्याम मधे, संदीप डोके, महेंद्र गावडे, दौलत पथवे, लक्ष्मण कातोरे, संदीप गावंडे असे शेकडो कार्यकर्ते आज खरं म्हणजे ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत आणि त्यांना मी एक शब्द देतो की अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये आपण जो पाठिंबा आम्हाला इतक्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात दिलेला आहे आणि म्हणून तुमच्या बरोबर तुम्हाला कुठेही आमच्या बरोबरीनं आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीनं स्थान दिलं जाईल आणि भक्कमपणे तुमच्या पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेब आणि आमदार साहेब तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहतील. एवढंच या निमित्तानं आपण तुम्हाला मी शब्द देतो आणि तुमचं मनपूर्वक या पक्षामध्ये आज तुम्ही शेकडो कार्यकर्ते आज सामील झाला, तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.
सर्वांना जय शिवराय, जय आदिवासी, जय राघोजी, जय राया ठाकर, जय लक्षा ठाकर, जय आंबेडकर. बघा, आज सगळे आम्ही ठाकर समाज संघटनेतले काही प्रमुख मान्यवर, आमचे सगळा मित्र परिवार, मुळात आमच्याकडे काही कार्यकर्ते नाहीत, आम्ही सगळे परिवार आहे, आम्ही सगळे एक कुटुंबातले मित्र आहे, सदस्य आहे. आम्ही सगळ्या कार्यकर्ता मित्रांना आमच्या समान वागणूक देत असतो. आम्ही फक्त चेहरा असावा म्हणून आम्ही कोणीतरी दोन शब्द बोलता येणारे माणसं नेतृत्व करतो, नाही तर आमच्यामध्ये समान पातळीची वागणूक असते. असे सगळे या गोरगरीब समाजातले आमचा मित्र परिवार असेल, आमचे बांधव असतील, आम्ही सगळ्यांनी मागच्या जवळपास एक महिन्यामध्ये विविध प्रकारे ह्या तालुक्यामध्ये एका चांगल्या प्रवाहात जाण्याचा विचार करत अनेक बैठका घेतल्या. अनेक प्रकारचे प्रलोभनं आले, अनेक प्रकारे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा राजूरमध्ये आमच्या पाच सहा गाड्या साहेब अडवल्या गेल्या. त्या पाच म्हणजे दबावतंत्राचा वापर झाला, वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांची एक इच्छा होती की आपण योग्य प्रवाहात जाऊ. तो योग्य प्रवाह निवडताना आम्ही मागच्या आठ दिवसांमध्ये आम्ही काय केलं, वाड्या वस्त्यांवर गेलो, सगळ्यांचा कल बघितला. म्हणजे मोकळं मोकळं सांगतो, पिपाणी वाजून पाहिली लोकांना आवडत नाही, तुतारी वाजून पाहिली आवडत नाही, बाकी डांगर सफरचंद यांचा काही विषयच नाही. मग आता सगळ्या पोरांनी ठरवलं की आपण कल घ्यायचा आहे. कल घेत असताना प्रत्येक आया बहिणींना विचारलं, त्यांनी सांगितलं लाडक्या बहिणीसारखी अतिशय चांगली योजना या सरकारने आणली, काही झालं तर ही योजना बंद पडली नाही, ही योजना जर बंद पडायची नसेल तर आम्हाला हे सरकार पाहिजे, आणि हे सरकार पाहिजे तर आम्हाला माननीय आमदार किरण लहामटे साहेबच परत आमदार पाहिजे. हा झाला आमच्या आया बहिणींचा कल, आमच्या माता भगिनींचा कल. आमच्या तरुण पोरांना जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा तरुण पोरांनी सांगितलं एम I D सीचा आज फक्त नारळ फुटलाय, पण एम I D C प्रत्यक्षात उतरवायची असेल तर एम I D सीत जर आम्हाला रोजगार पाहिजे असेल तर आम्हाला हाच माणूस आमदार लागेल. जर थोडंसं जे वारं चाललंय त्या वाऱ्याच्या हिशोबाने जर बघितलं, तरुण पोरांचंही म्हणणं आलं, एम I D C जर समजा एखाद्या दुसऱ्या माणसाला संधी दिली तर ती एम I D C येईल का येईल येणार नाही माहीत नाही, पण कदाचित लिंगदे लिंगदेवची एम I D C कुठंतरी दोन चार एकरावरची काहीतरी उचापत तुम्हालाही माहिती कुठं जाऊन थांबल.
येस.
एका विशिष्ट कुटुंबाला पोसायला आणि एका विशिष्ट कुटुंबाला मोठं करायला नक्कीच आमचा जन्म झाला नाही आणि आमचा समाज एखाद्या विशिष्ट कुटुंबाला त्याची घराणेशाही चालवायला कधीही मदत करणार नाही. आमची आणि आमच्यासोबत सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. अण्णांनी असेल, डॉक्टरांनी असेल आणि स्वतः अजितदादांनी पण, अजितदादांच्या सिस्टीमकडनं पण आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारे भेदभाव होणार नाही, तुम्हाला योग्य ठिकाणी बळ भेटल, सामाजिक बळ भेटल, तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आमचं बळ भेटल. सगळ्या प्रकारचे विचार आम्हाला पटले, सगळ्या प्रकारच्या आमच्या प्रश्नांचं निराकरण इथं झालं. म्हणून सगळ्यांनी ठरवलं की आपण ह्या योग्य प्रवाहात जाऊन आमदार साहेबांना आता नामदारापर्यंत पोहोचवायचं आणि त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. आम्ही आमच्या शब्दाला, आमच्या वचनाला बांधिले. अण्णा, तुम्हाला इथं येण्यामागचं अजूनही एक कारण सांगतो. काय झालंय, तुम्हीच हे घड्याळ आमच्या आमचा जन्म नव्वद ब्याण्णव पंच्याण्णवचा, तुम्ही आम्हाला घड्याळ शिकवलं, आमच्या अंगातून आणि रक्तातून घड्याळ काही जात नाही. त्याच्यामुळं या घड्याळासोबत, या चिन्हासोबत, अजितदादांसोबत आम्ही आहे तोपर्यंत राहण्याचा शब्द देतो. हा माझ्या आयुष्यातला, माझ्या आयुष्यात मी निवडलेला पहिला आणि शेवटचा पक्ष असेल. म्हणजे जे होईल ते आता अजितदादांसोबत, जे होईल ते किरण लामटेंसोबत, गायकर साहेबांसोबत, सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने, सगळ्या मित्रांच्या वतीने आम्ही शब्द देतो. आमच्या पद्धतीने ठाकर समाज असेल, आमचा इतर समाजातला बहुजन समाज असेल, सगळा मित्रपरिवार असेल, आम्ही ह्या समाजातनं, ह्या घटकातनं आजपर्यंत कुणालाही मिळालेलं नाही इतकं लीड काढून देऊ. आमचं लीड तपासून घ्यायचं, आमचं काम तपासून घ्यायचं आणि मग आमची पाठ थोपटायची. एवढं बोलून मी थांबतो आणि सर्वांचे आभार मानतो.
आज हजारो ठाकर समाजातील युवकांच्या समवेत आज आम्ही या ठिकाणी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर लहामटे यांना आम्ही आज जाहीर पाठिंबा देतोय. खरं तर आजची छोटीशी एक सुरुवात आहे. उद्या बघा, उद्या अजितदादांची सभा आहे. या सभेत आमचा ठाकर समाजाचा एक वेगळा जयघोष, एक वेगळं स्वतंत्र नेटवर्क दिसणार आहे. आणि हे का करायचंय? खरं तर लहामटे डॉक्टरांनाच का आम्ही पाठिंबा देतोय? आम्ही माग पाठीमागे एक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या काही अटी शर्ती ठेवल्या होत्या. त्या अटी शर्ती बघायला गेलं तर आम्ही सर्वांशी चर्चा पण केली. चर्चेत फक्त डॉक्टर किरण लहामटे यांनीच आमच्या या सगळ्या मा अटी शर्ती मा मागण्या पूर्ण केल्या. आणि खरं तर मी बबनरावांचंही या ठिकाणी आमच्या वतीने स्वागत करतो. खरं तर त्यांनी मध्यस्थी करून आमचा मार्ग सोपा काढला. गायकर साहेबांचे या ठिकाणी स्वागत करतो. अक्षय भाऊ आहेत, सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आहेत, या पदा पदाधिकाऱ्यांच्या आमच्या ठाकर समाजाच्या वतीने स्वागत करतो. खरं तर डॉक्टर साहेबांचं जे व्हिजन आहे ते अतिशय सुंदर आहे. या बस स्थानकामध्ये आपण बघत होतो, पाठीमागच्या वर्षीपर्यंत गुडघाभर पाय जाईन इतका गाळ राहायचा. हा विकास आहे. सहानुभूतीच्या चर्चा आता सध्या तालुक्यात सुरू आहे. मी म्हणतो विकास एका बाजूला, सहानुभूती एका बाजूला जर धरली तर तो गाळ अजूनही तसाच राहिला असता. खरं तर या अडीच वर्षात लहामटे साहेबांनी जी जी काही या ठिकाणी विकासाची कामं केली, हे विकासाची कामं बघून आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गावागावात फिरत असतो, वाड्या वस्त्यांनी फिरत असतो. घाटघर लवाळवाडी या ठिकाणी, लवाळवाडीला सर आम्ही गेलो होतो बबनराव, त्या ठिकाणी एका महिलेला सांगायला गेलो आपण कुणाचा प्रचार करायचा, ती सांगत होती, अरे दादा येठ आम्ही चाळीस वर्ष राहतो, येठ आम्ही लगीन करतो, आतापर्यंत काही सभा मंडप झाला नव्हता, हे लहामटे साहेबांनी आम्हाला सभा मंडप दिलाय, अशी लोक लोक सांगतायत. आणि या लोकांची मन समजूत म्हणून हा सर्व समाज घेऊन आम्ही पुढे पुढे जाणार आहे. समोरचा उमेदवार काय, समोरचा उमेदवार हा अविश्वासू आहे, त्याच्यावर का भरोसा ठेवायचा? त्यांनी नेहमी घराणेशाही चालवली, यापुढेही घराणेशाही चालवणार आहे. आम्ही एक गोष्ट सांगत होतो त्यांना की घाटघर उडदावून पांजरा या ठिकाणी वारंगुशी गण आहे, त्या गणात आमचा एक ठाकर समाजाचा उमेदवार नाही, आमच्या घरातलाच पाहिजे. हीच जर गोष्ट प्रत्येक टायमाला जर चालत राहिली तर आम्ही या ठाकर समाजाला कोणत्या उद्देशाने आमचा चेहरा पुढे आणायचा आहे, कोणत्या उद्देशाने तोंड द्यायचंय? या समाजाचा प्रत्येक टायमाला वापर केला गेलेला आहे. आणि खरं तर या दारूचा वगैरे उपयोग जो होतोय तो आता तुम्ही बघालच, निवडणुकीच्या दिवशी जर कुणी दारू वाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या लावण्या जोडल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या समाजाच्या तरुण पोरांना आम्ही सांगितलेले आहे, कोणाच्या वाडीला वस्तीला जर नुसतं आता इथून पाठीमागे हेच झालेले, ही ठाकरवाडी म्हणजे एक बॉक्स देऊन टाका, एवढे एवढे पैसे देऊन टाका, हे करायचं नाही. तर ठाकर समाज पुढे जाण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज हजारो तरुण उद्या खरं तर प्रवेश करणार आहेत. आजही आमच्या बरोबर सगळेच लोक आहेत. आणि बाकीचे जर मुद्दे कोणी काढीत असाल, आरक्षणाचे मुद्दे असतील, कुणी गद्दारीचे मुद्दे असतील, हे जर सांगायला गेलं तर आमच्याकडे भरपूर भांडवल आहे तुमच्याविषयी सांगायला, त्यामुळे आम्हाला ते काढायला उद्याच्या सभेत मी सगळेच भांडवल उचकून काढणार आहे. हे जे जे म्हणतात ना यांची गद्दारी, यांचं अमुक, यांचं तमुक, यांच्या सर्वांचं उद्या भांडवल मी उकरून काढणार आहे. आजच्या दिवसापुरती सर्वांचं, सर्व तरुण युवकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि धन्यवाद.
जय छत्रपती शिवाजी महाराज, जय भीम, जय जय आदिवासी. काल आमचं आदरणीय अजितदादांशी चर्चा झाली, लहामटे साहेबांशी चर्चा झाली का आमच्या ठाकर समाजाचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लाव ला लावा किंवा आमची ज्या अडचणी असतील ते सोड सोडवण्यासाठी आम्ही लहामटे साहेबांना भेटलो. त्यांनी आदरणीय अजितदादांशी चर्चा केली. तर सगळे वाडे वस्त्यात आत्तापर्यंत घरकुलाची अडचण आहे, रस्त्यांची अडचण आहे, या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली. प्रत्येक वेळेस आम्ही म्हणतो पंचायत समिती आम्हाला पाहिजे, तरुण पिढी पुढं येण्यासाठी पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद, कारखान्यावरती एक माणूस, कॉलेज, आपले शिक्षण समितीवर, बाजार समितीवर, असे साहेबांशी चर्चा करत असताना साहेबांनी आम्हाला शब्द दिला की या सगळ्या गोष्टींवर मी तुम्हाला जागेवर तुमचे आदिवासी समाजाचे पोरं ठेवणार आहे. त्यामुळं आम्ही काल ठरवलं का आपल्या आदिवासी संघटनेकडून आपल्या साहेबांना पाठिंबा द्यावा म्हणून आज हे सगळेच युवा नेतृत्व, सगळे कार्यकर्ते आज या ठिकाणी जमले आहे. आणि ग्राउंड लेवलला आम्ही चर चर्चा करत असताना म्हणजे आमच्या महिला भगिनी असो यांना आम्ही विचार विचारलं काल का मतदान कोणाला करावं, तर महिलांचं म्हणणं असं आलं का इथून मागं आम्हाला एक रुपया नाही कुणी दिला, आता पंधराशे रुपये आपल्या दादांनी, आदरणीय दादांनी चालू केलं, आम्ही त्यांच्या पाठीशी उभ्या राहणार आहे, तुम्ही मतदान करा नाही तर नका करू, पण आम्ही करणार आहे. मग आता आम्हाला जर समजा घरचे आपले नाही का मंडळी, आई आई हे आम्हाला बोलू राहिले तुम्ही साहेबांबरोबर राहा, आम्ही साहेबांबरोबर आहे.
बाईकच फुटले.
आणि आम्ही सगळ्यांनी मग ठरवलं का आपले जर घरचेच साहेबांबरोबर मग आम्ही जाऊन कुठं करायचं. मग आम्ही रात्री एक निर्णय घेतला का सगळे आपण लहामटे साहेबांसोबत राहू आणि लहामटे साहेबाला निवडून आणू आणि तालुक्याचा आत्तापर्यंत राहिलेला विकास तो पूर्ण करू. एवढंच बोलतो, थांबतो, धन्यवाद.